नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. सकाळी सातच्या बातम्यांमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत की आपल्या अवतीभोवती नेमकं घडतंय तरी काय. चला सुरुवात करूयात सुशांत सिंग राजपूतच्या बातमीने. सुशांत सिंग राजपूतचा जवळचा मित्र आणि फ्लॅटमेट सिद्धार्थ पिठाणीची काल तब्बल अकरा तास चौकशी करण्यात आली आहे. रात्री साडेबारा वाजता पिठाणी डीआरडीओच्या गेस्ट हाऊसमधून बाहेर पडला. सुशांतचा मृत्यू झाला तेव्हा सिद्धार्थ घरातच होता. सुशांतचा मृतदेह सिद्धार्थनंच खाली उतरवला होता. सुशांतचे आर्थिक व्यवहार, पैशांचे हिशोबही तोच पाहायचा अशी माहिती मिळते. शेवटच्या काही दिवसांमध्ये सुशांतचं वागणं कसं होतं, तो कशाबद्दल बोलायचा, करिअरबद्दल त्यानं काय ठरवलं होतं, रिया आणि त्याचे संबंध कसे होते, दोघांमध्ये कशावरून मतभेद होते, असे अनेक प्रश्न सिद्धार्थला विचारले गेलेत. आज पुन्हा त्याची आणि अन्य चौघांची चौकशी होणार आहे. यामध्ये कुक नीरज आणि घरकाम करणारा केशव बचनेर, सॅम्युअल मिरांडा यांचा समावेश आहे. बोलूयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. सागर, काल चौकशी जी झाली त्यातनं महत्त्वाचे मुद्दे निश्चितपणे सीबीआयला मिळालेले असणार, पण आज नेमकं काय घडणार आहे?
विशाल, Siddharth Pithani आणि सुशांत हे अत्यंत जवळचे मित्र होते. त्या अनुषंगाने ही या चौकशीला फार महत्व आहे, कारण की सिद्धार्थच्या ज्यावेळेस घटना घडली तत्पूर्वी त्याच्या निकटवर्तीयांमध्ये त्याचा समावेश आहे, त्याचा त्याच्या झालेल्या मनस्थितीमधला बदल, त्याच्या वागण्यातला बदल, या सगळ्या गोष्टींचे त्याबाबत केलेले स्टेटमेंट सिद्धार्थचे अत्यंत महत्वाचे ठरणार आहेत. वेगवेगळ्या दावे वेगवेगळ्या लोकांनी केले आहेत, मुंबई पोलिसांनी तपास केलेला आहे, त्यामध्ये वेगवेगळे स्टेटमेंट्स आलेले आहेत. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये Siddharth Pithani याची काल काल दिवसभरात मध्ये दहा तासापेक्षा जास्त वेळ चौकशी झाली. आज देखील जी चौकशी होईल असं सांगितलं जात आहे. त्याच्या घरातले इतर मेंबर्स आहेत त्याची देखील जे काम करणारे कर्मचारी आहेत त्यांची देखील चौकशी केली जाईल असं सांगितलं जातं. दुसऱ्या बाजूला मुंबई पोलिसांमध्ये काही लोकांना समज दिल्याची चर्चा आहे, त्याबाबत काही घडामोडी घडतायत का हे देखील बघावं लागणार आहे. रिया चक्रवर्तीच्या बाबतीतल्या काही बातम्या समोर येत होत्या, ड्रग्सच्या बाबतीतल्या, तिची मागणी ड्रग्स केल्याचे म्हटलं गेलं होतं, सुशांतच्या कुटुंबियांकडनं अशा स्वरूपाचे आरोप केले गेले होते आणि जी चौकशी यंत्रणा आहे त्यांच्याकडनं देखील अशा बातम्या समजत होत्या. याबाबत सुद्धा आज घडामोडी घडण्याची शक्यता आहे, कारण की काल संध्याकाळी उशिरा रियाच्या वकिलांकडनं एक स्टेटमेंट काढण्यात आलं आहे, त्याच्यामध्ये रियाने कधीही यापूर्वी ड्रग्सचे सेवन केलं नाही या आणि करणार म्हणजे आता केलेली नाही या. या संदर्भात कुणीही चौकशी करायची असेल अथवा त्याची टेस्ट करायची असेल तर आमची तयारी असल्याचं देखील या स्टेटमेंटमध्ये म्हटलं आहे. एकूणच रिया चक्रवर्ती आणि सिद्धार्थ पिठानी या
अगदी मला मला सागर पुढल्या त्याच मुद्द्यावरती तुझ्याकडे यायचंय, ती बातमी आपण जाणून घेऊयात. ती बातमी अशी आहे की रियानं कधीच अंमली पदार्थांचं सेवन केलं नाही हे सिद्ध करण्यासाठी ती रक्तचाचणी करण्यास तयार आहे असं रियाचे वकील सतीश मानेशिंदे यांनी म्हटलंय. एका व्हॉट्सअप चॅटमध्ये रिया अंमली पदार्थाची मागणी करत असल्याचा दावा तपास यंत्रणांनी केला आहे. रिया एका ड्रग डीलरसोबत व्हॉट्सअप चॅट करते आणि यामधील एक चॅट दोन हजार सतराचा असून दुसरं एप्रिल दोन हजार वीसचा आहे. दोन्ही चॅट रियानं डिलीट केले. एका चॅटमध्ये रिया एम डी ड्रग्सची मागणी करते असं दिसून येत आहे. आणि त्यात सुशांत सिंग मृत्यू प्रकरणाला आपण बघतोय आता नवं वळण मिळालंय. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोकडून अंमली पदार्थांच्या वापराबाबत तपास केला जाणार आहे. तसंच दिग्दर्शक संदीप सिंगनं सुशांतचा मृतदेह नेणाऱ्या अँब्युलन्सच्या ड्रायव्हरला चार वेळा कॉल केल्याचं समोर आलंय. सुशांतच्या मृत्यूनंतर हॉस्पिटलमध्ये सगळ्यात पुढे संदीपच असल्याचं उघड झालंय आणि त्याच्याच त्याच्याच निगराणीखाली पुढे सगळं पार पडलं असं कळतंय. दरम्यान या ठिकाणी नार्कोटिक्स विभागाला तपास करण्याची विनंती केल्यानंतर नार्कोटिक्स विभागानं आता या प्रकरणाला तपास या प्रकरणातील तपासाला सुरुवात केली आहे. दरम्यान सीबीआयकडून सलग चौथ्या दिवशी पाच जणांचा जबाब नोंदवण्यात आलाय. सुशांतचा personal accountant Rajat Mewati, company C A Sandeep Shridhar, स्वयंपाकी नीरज आणि केशव यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं आणि सर्वांची सुरुवातीला व्यक्तिगत चौकशी झाल्यानंतर समोरासमोर बसून चौकशी करण्यात आली. दरम्यान सुशांतच्या कंपनीवर संचालकांची नेमणूक खात्यातून वळते केलेले पैसे आणि कंपनीच्या खात्यातून मनी लॉन्ड्रिंग करण्यात आली आहे का या मुद्द्यावर ईडी तपास करत आहे. म्हणजे सीबीआय, दुसरीकडे नार्कोटिक्स डिपार्टमेंट आणि तिसरीकडे ईडी, ती तीनही यंत्रणा आता या प्रकरणातल्या वेगवेगळ्या बाजू ज्या आहेत ते तपासून बघण्याचा प्रयत्न करतायत. पुन्हा एकदा आपण बोलणार आहोत, आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याबरोबर आहे. सागर, दोन महत्त्वाचे मुद्दे, एक तर रियाचं ड्रगची मागणी करण्यात करण्याच्या संदर्भातलं पुढे आलेलं चॅट आणि दुसरा आता तीन यंत्रणा या प्रकरणात तपास करतायत.
एकतर ईडीची आणि चौकशी यापूर्वी सुरू झाली होती. ईडीच्या वतीने आर्थिक व्यवहाराच्या संदर्भातली चौकशी करण्यात येत आहे, त्याच्यामध्ये मनी ट्रान्सफर झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या अनुषंगाने ही चौकशी आहे. दुसऱ्या बाजूला सीबीआयने सुद्धा जे कंपनीचे सुशांतच्या संबंधित येणारे जे आर्थिक व्यवहार पाहणारे सी एस की किंवा जे मॅनेजर मॅनेजर पाहणारे इतर व्यक्ती असतील त्यांची देखील चौकशी केली आहे. कुठे ना कुठेतरी आर्थिक व्यवहारांमध्येच कुठे काही क्लॅशेस झाले आहेत का, की त्यातून एकमेकांचा विषयी द्वेष तयार झाला आहे आणि त्यातून कुठलं कृत्य घडलंय का, या अँगलनी सीबीआय चौकशी करू पाहत आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून आज काही घडामोडी सुद्धा घडण्याची शक्यता आहे, कारण की त्याच्या घर पाहणाऱ्या व्यक्तींची चौकशी झाली, Siddharth पिठानींची देखील काल झाली आहे चौकशी, आज देखील चौकशी होईल असं सांगितलं गेलेलं आहे. कुठे ना कुठेतरी आर्थिक व्यवहार असेल किंवा त्यातून उडालेले क्लॅशेस असतील किंवा अन्य कोणता मार्ग आहे की ज्याच्यामुळे सुशांतच्या मृत्यूचा कोण जबाबदार आहे का, याची चाचपणी करण्याचा प्रयत्न, चौकशी करण्याचा प्रयत्न सीबीआय करत आहे. विशाल.
धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल. तर या प्रकरणामध्ये आता सीबीआय त्याचबरोबर रिया चक्रवर्तीचं ड्रग्जच्या मागणी संदर्भातलं चॅट पुढे आल्यानंतर नार्कोटिक्स डिपार्टमेंट आणि सुशांतच्या अकाउंटमधनं झालेले एकूण व्यवहार, यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा मुद्दा आहे का, तर याला घेऊन आता ईडी देखील चौकशी पहिल्यापासून करतेच आहे.